ईशान्य संजय दीना पाटील, मुंबई दक्षिण अरविंद सावंत, मुंबई वायव्य अमोल कीर्तीकर, परभणी संजय जाधव आणि मुंबई दक्षिण मध्य श्री अनिल देसाई अशा 17 नावांची घोषणा माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांनी केलेली आहे आणि एकूण 22 जागा शिवसेना लढते आहे. साधारण उरलेली जी नावं आहेत 5 ही येत्या 2 दिवसात जाहीर केली जातील. त्याच्यामध्ये मग पालघर असेल, कल्याण डोंबिवली असेल, त्यानंतर मुंबई उत्तर असेल, हातकणंगले असेल, अशी जी काही पालघर आहे, उमेदवार निश्चित झालेले आहेत. पण त्या संदर्भात नावांची घोषणा ही येत्या 24 तासात किंवा पुढल्या अजून 2 दिवसात होईल. हातकणंगलेमध्ये लोकसभा मतदारसंघात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांनी महाविकास आघाडीचा पाठिंबा मागितलेला आहे. ती जागा शिवसेनेकडे आहे आणि त्या संदर्भात आम्ही एकत्र बसून विचार करू आणि मग माननीय उद्धव ठाकरे त्या संदर्भात निर्णय घेतील.
राऊत साहेब, दोन जागा आहेत सध्या, सांगली आणि
17 सीटें डिक्लेयर कर दी हैं सर.
राऊत साहेब, सांगली जागेवरनं
उत्तर पश्चिम. सांगलीत काँग्रेसचा दावा आहे, उत्तर पश्चिममध्ये काँग्रेस मुंबई माजी अध्यक्ष संजय निरुपम हेही दावा करतात. त्या दोन जागा तिढ्याच्या आहेत, तुम्ही घोषित केलेल्या आहेत.
कोणताही तिढा नाही. शिवसेनेनं ज्या अर्थी या जागांवर उमेदवारांची घोषणा केलेली आहे त्या अर्थी तिथे कोणताही तिढा आहे आम्हाला असं वाटत नाही. आता रामटेक ही आमची सिटिंग जागा होती, आपण पाहिलं असेल. रामटेकला आमचे खासदार गेल्या 4 किंवा त्यापेक्षा जास्त वेळा निवडून आलेत. म्हणजे अगदी रामटेकला सुबोध मोहिते, त्यानंतर <clears throat> Prakash Jadhav, हे दोन तर आहेतच आधीचे, कृपाल तुमाने. ही जागा आम्ही सातत्याने लढतोय आणि जिंकतोय. कोणाबरोबर जिंकतोय, कोणाबरोबर लढतोय हा प्रश्न नाही, ती सिटिंग जागा आहे. त्या जागेवर काँग्रेस पक्षानं आपला उमेदवार जाहीर केला, त्याच्यावरती आम्ही कोणत्याही प्रकारचा आक्षेप घेतला नाही, कारण चर्चेतून तो प्रश्न सुटला होता. त्या बदल्यामध्ये आम्ही ईशान्य मुंबई जागा लढू असं त्यांना सांगितलं. त्याच्यामुळे असं काय मला वाटत नाही तिढा आहे किंवा काय. आम्ही सांगितलं सर रामटेक तुम्ही कसे काय जाहीर केलेत, कोणी नाही. महाविकास आघाडीमध्ये हे झालेले निर्णय आहेत आणि ते आम्ही एकत्रित जाहीर करतो आहोत.
ज्या पद्धतीनं
17 सीटें डिक्लेयर कर दी हैं सर,
सर, हिंदी में बता दीजिए, आज
राऊत
सांगलीवरती आग्रह होता
17 सीटें
साहेब, Marathi
काँग्रेसचा, ज्या पद्धतीनं
हिंदी में.
हां,
सांगलीवरती काँग्रेसचा आग्रह होता राऊत साहेब, तुमचा अटाव काय, सांगलीसाठी सुद्धा तुम्ही आज चंद्रहार पाटलांची उमेदवारी घोषित केली.
नाही, स्वतः चंद्रहार पाटलांच्या प्रचारासाठी शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे सांगलीत जाऊन त्यांनी सगळ्यात पहिली मोठी प्रचारसभा घेतली मिरजेत आणि मिरजच्या प्रचंड सभेत त्यांनी चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर केली. पश्चिम महाराष्ट्रामध्ये आमच्याकडे जागा नाही. शिवसेना हा मोठा पक्ष आहे. कोल्हापूर ही आमची हक्काची जागा होती, तिथे आम्ही साधारण 30 वर्षे ती जागा आम्ही लढतो आहोत. यावेळेला ती सिटिंग जागा होती, पण छत्रपती शाहू महाराजांचं नाव पुढे आल्यावर आणि ते काँग्रेसच्या चिन्हावर लढतायत असं त्यांनी सांगितल्यावर आम्ही <clears throat> त्याच्यामध्ये कोणताही वादविवाद न करता आम्ही ती जागा काँग्रेससाठी सोडली, कारण महाविकास आघाडीचा निर्णय होता. हातकणंगलेवर चर्चा सुरू आहे राजू शेट्टी यांच्याशी, त्याच्यामुळे पश्चिम महाराष्ट्रामध्ये आमच्याकडे एखादी जागा असावी आणि सगळ्यांनी मिळून त्या जागेवरती विजय मिळवावा अशी आमची भूमिका आहे आणि त्यानुसार सांगलीची जागेची आम्ही मागणी केली आणि मला असं वाटतं तो विषय संपलेला आहे.
राऊत उत्तर
सर, शिवसेना 22 सीटों पे लड़ेगी, शिवसेना 22
संभाजीनगर
पश्चिमसाठी संजय निरुपम आग्रही आहे.
सीटों पे लड़ेगी, 17 सीटों का नाम डिक्लेयर कर दिया।
त्यांनी 12 वाजता पत्रकार परिषदही बोलावली आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे क्या कह रहा है, 22 सीटों पे लड़ेगी?
कदाचित ते काही मोठी भूमिका घेऊ शकतात.
मला त्यांच्याविषयी माहीत नाही, ते एका वेगळ्या पक्षाचं नेतृत्व करतात, काँग्रेस पक्षात ते काम करतात, त्याच्यामुळे त्यांनी कोणता निर्णय घ्यावा किंवा काय आमच्यावर बोलावा हा त्यांचा प्रश्न आहे. आम्ही अखेरपर्यंत वंचित बहुजन आघाडी म्हणजे माननीय बाळासाहेब आंबेडकर यांच्यासाठी थांबलो आणि अजूनही थांबलेलो आहोत. आम्ही त्यांना 5 जागांचा प्रस्ताव कालपर्यंत दिलेला आहे. अजूनही त्यांच्याशी चर्चा होऊ शकते अशी आमच्या तिन्ही पक्षांची भूमिका आहे. आम्हाला असं वाटतं की या देशाच्या लढाईत प्रकाश आंबेडकर आमच्याबरोबर असावेत, कारण फक्त आंबेडकरी समाजाची नाही तर या देशाच्या आणि महाराष्ट्राच्या तमाम जनतेची इच्छा आहे की आपण सगळ्यांनी एकत्र असायला हवं.
तर त्या 5 जागा नेमक्या कोणत्या आहेत? कारण की प्रकाश आंबेडकर वारंवार बोलतात, असं बोलतात की 2 जागा दोनच दिल्या जातात, मात्र बाकीच्या जागा आहेत त्या अशा दिल्या जातात जिथे विनिंग नाही आहे.
ना विनिंग आणि अनविनिंगचा अर्थ मला कळत नाही. प्रत्येक जागेवरती संघर्ष आणि लढाई असते.